भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. गतिमान शिक्षणातून समाज परिवर्तन याचा ध्यास घेऊन दहा बाय दहाच्या खोलीमध्ये सदाशिव पेठेमध्ये सुरू केलेलं भारती विद्यापीठ केलं.
हा काय माहित. एवढंच आहे या.
त्यावेळी लोक हसायची, हे बोळातलं विद्यापीठ बोळातच विसर्जित होईल. मात्र ध्यास असेल, सातत्य असेल आणि आपणासमोर आदर्श असेल तर आपण किती मोठं काम करू शकतो, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भारती विद्यापीठ. सन्माननीय व्यासपीठ, या कार्यक्रमाचे आजचे पाहुणे गणेश पाटील साहेब, व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, या विद्यालयाचे प्राचार्य मस्के सर आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी. समाज परिवर्तन कोण करू शकतं हे पतंगराव साहेबांनी ओळखलं होतं. शिक्षणाची गंगा घरोघरी खेडोपाडी पोहोचवली. मांजर झाडावरनं पडलं, वानर जरी झाडावरनं पडलं तर त्याला लागत नाही, ते पायावरच पडतं. तसं ग्रामीण भागातली आणि मराठी माध्यमाची मुलं कधीही वाया जात नाही. Two G, three G, four G, five G, कितीही जी आलं तर गुरुजी हे पाहिजेतच. कारण त्या जीला मन नाही, मेंदू नाही, विचार नाही, गुरुजी ते सगळं करतात. सगळ्या प्रकारचे नोकर विसरतील पण गुरुजी आयुष्यातनं कधीही विसरत नाही. हे गुरुजीचं महात्म्य. या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये गुरुजींचं योगदान फार मोठं आहे. मुळीक सरांनी सांगितलं, मुळीक सरांनी सांगितलं सी डी देशमुख साहेबांचं, टिळकांचं उदाहरण सांगितलं, नाहीतर मी गणिताचा प्राध्यापक झाला.
ती काय एवढंच होय सुमते जाऊन.
असे जे जे सगळे आहेत ते याचं मूळ आहे शिक्षण. शिक्षणामुळे काय मिळतं, काय मिळत नाही. बाळांनो, नोकरीसाठी शिकणं हा विषय सोडून द्या. आज तुम्ही बघा, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती. आपल्या आठवणी आज तुम्ही लहानपणापासूनच्या सगळ्या आठवणी आपण समोर मांडल्यात, मन मोकळेपणानं मत व्यक्त केलं, इतकं छान मला आवडलं.
असं बोलायला पाहिजे, असं शिकायला पाहिजे. बघा, आता तुमच्या वाटा बदलले, बदलणार आहे. दहावी पर्यंत तुम्ही एकाच शाळेत एकाच वर्गात होता, अकरावीला मात्र तुमचं कॉलेज बदलणार आहे. नक्की दिशा काय केलं पाहिजे आपण? दहावी नंतर डिप्लोमाला जायचं का बारावी नंतर डिप्लोमाला जायचं, दहावी नंतर I T आयला जायचं का बारावी नंतर I T आयला जायचं, ही दिशा आपण ठरवायची. दिशा चुकली तर काय होतं बघा, चार मित्र असतात. गोष्ट आवडते ना? बहुतेक गोष्ट आवडायलाच पाहिजे ना, आवडणाऱ्या गोष्टी सांगणार आहे मी. चार मित्र होते, त्यांनी ठरवलं आपल्या गावापासून एस टी स्टँड थोडं लांब आहे, आपण एक रिक्षा घेऊ आणि लोकांची सेवा करून स्टँडवरून गावापर्यंत आपणालाही चार पैसे मिळतील आणि गावाची सोय होईल. म्हणून रिक्षा घेतली. स्टँडवर रिक्षा लावायचे, पुढे एक जण बसणार, पाठीमागं तिघ जण बसणार आणि प्रत्येक जण येणार, वाकून बघणार, सीटा पॅक आहेत, चला पुढे. असं रोज व्हायचं. हे तिघं पाठीमागं आणि एक जण पुढं, रिक्षा भरली, येणार गिराईक रिक्षा सोडून बाजूला जाईल. धंदा काय होईना, का नसेल झाला? दिशा नाही ना, आपण दिशा नाही. तर दिशाहीन शिक्षण काही उपयोगाचं नाही. पुढची गोष्ट ते म्हटले, आता आपण असं करू, रिक्षाचा काय व्यवसाय चालेना, आपण रिक्षा विकू आणि पंक्चर काढायचं दुकान टाकू, ती आपलं कुणी येतील. झालं, दुकान घातलं. एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेला, कुणीच येईना पंक्चर काढायला, कारण त्यांनी दुकान घातलं होतं दुसऱ्या मजल्यावर. आता दुसऱ्या मजल्यावर कसं कोणी येतील का पंक्चर काढायला? वाहनाचं पंक्चर झाल्यावर वाहन असतं जमिनीवर, सायकल असेल, मोटरसायकल असेल, कार असेल. म्हणजे दिशाहीन शिक्षण काही उपयोगाचं नाही. मित्रांनो, आयुष्यात शॉर्टकट कधीही शोधू नका, स्मार्ट वर्क शोधा. स्मार्ट वर्क. कावळ्याची गोष्ट माहिती आहे? तहानलेला कावळा, किती जणांना गोष्ट माहिती आहे? पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. काय करतो कावळा? दगड टाकतो. कुणा कुणाला वाटतं दगड टाकतो त्याने हात वर करा. दगड टाकतो, पाणी पितो आणि निघून जातो. असा किती जणांचा कावळा आहे? अरे काय झालं? हा बऱ्याच जणांचा आहे. तुमचा कावळा येडा आहे, माझा कावळा शान आहे. माझा कावळा असा दगड टाकत बसायला वेळ नाही, जमाना आहे का हो पाटील साहेब?
हार्डवर्कचा जमाना गेलाय, स्मार्ट वर्कची गरज आहे. माझा कावळा गेला रानात, गवताची एक लांब काडी आणली, स्ट्रॉ सारखी सोडली. त्यानं प्लॅस्टिकचं स्ट्रॉ सुद्धा नाही आणलं दुकानातलं. शेतामध्ये गेला, रानामध्ये गेला, लांब काडी आणली आणि त्या मडक्यामध्ये सोडली आणि स्ट्रॉ सारखं पाणी प्यायला. असा स्मार्ट माझा कावळा. तुमचा कावळा कसं ही जमाना आहे का? निवृत्ती महाराज तुम्हाला माहित असतील, देशमुख कीर्तन करतात, प्रवचन करतात. दिवसाला दिवसाला नव्हे, एका तासाला पंचवीस हजार रुपये मिळवतात. कशावर? बोलण्यावर. अडीचशे रुपये पन्नास ग्रॅम तेल, पाचशे रुपये शंभर ग्रॅम तेल.
हातात मोबाईल आहे.
चोरी आहे का नाही? जगण्याची कला आहे, जगण्याची कला, जगण्याची कला कुठेही मिळू शकते आणि कशीही मिळू शकते.
तेच आहे.
फक्त शोधा म्हणजे सापडेल. शोधलं पाहिजे, शोधल्याशिवाय पर्याय नाही. नोकऱ्या तर सगळ्यांना आहेत, मग आपण कसं जगायचं आणि सन्मानानं जगायचं, काम करून जगायचं.
हा, वाकडा होतोय.
तर महाराष्ट्राची हास्य जत्रा आपण पाहत असाल, पाहता ना? विज्ञान शाप की वरदान, मोबाईल शाप की वरदान. मी म्हणतो वरदानच आहे. मला काय पाहिजे? मला विचार न करता मोबाईल सगळं आणून देतोय. त्याचा चांगला उपयोग कसा करायचा? का का बुक्कीत टेंगुळ? अरे माहित आहे की नाही तुम्हाला हे? हा, बुक्कीत टेंगुळ, सूरज चव्हाण काय शिकलाय रे? अंगची कला, कला सादरीकरण केलं तरी सुद्धा लाखो रुपये मिळतात. बोलण्याची कला पाहिजे, नाचण्याची कला पाहिजे. गौतमी पाटील पाहिलंय ना? हा, प्राजक्ता माळी. शोधा म्हणजे सापडेल. जे चांगलं आहे ते घ्यायचंय. चांगलं बघा, उन्हाळ्यात पाऊस पडायचा, मी गोष्ट सांगतोय सगळ्या तुम्हाला उपयोगी आहेत. उन्हाळ्यात भरपूर पाऊस पडायचा, उन्हाळी पाऊस एप्रिल किंवा मे मध्ये, आणि शेताच्या ताली भरायच्या, आणि एवढं ऊन असून ताल भरलेली असली, पाणी गडूळ असायचं, आणि त्यात पान निवळी नावाचा एक कीटक यायचा आणि तो सतत गोल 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 फिरायचा. पान निवळीसारखं काम आपलं आहे. शिक्षण संस्थेचं, शिक्षकाचं हे काम आहे पान निवळीचं काम. समाजामध्ये बरं वाईट काय असेल ते असेल, आपलं काम आहे. आपल्याला परमेश्वराला जमिनीवर येता येत नाही म्हणून आईची निर्मिती, आणि आईला सगळा वेळ तुमच्यासाठी देता येत नाही म्हणून दुसरी आई मिळते.
माता माती आणि मातृभूमी जन्माला घालणं, त्याचं संगोपन करणं हे मातेचं काम आहे. जन्माला आलेल्या जीवाचं संवर्धन करणं हे मातीचं काम आहे. आपलं काम आहे त्या मातृभूमीचं रक्षण करणं. या मातृभूमी, कारण आज आपण एवढं मजेत आहोत, आनंदात आहोत. सीमेवरचा सैनिक कसं जगतो ते सैनिकाला विचारा, माजी सैनिकाला विचारा. नागराज मंजुळे नाव ऐकलंय तुम्ही? नागराज कुठला चित्रपट त्यांचा? सैराट. नागराज मंजुळेचे पूर्वीचे दिवस, सैराट पूर्वीचे दिवस आणि सैराट नंतरचे दिवस. माणसं तुम्ही जर सकारात्मक, सर बोलले बघा, सकारात्मक विचार पाहिजे, संगत चांगली पाहिजे. सुसंगती सदा घडो सज्जन वाक्य कानी. चांगल्याची संगत करा, तुमचं चांगलं होईल. वाईटाची संगत केली तर काट्यावर पाय दिला तर काटा हा घुसणारच, दुखावणारच. त्यामुळं चांगल्याची संगत करा, तुमची प्रगती होईल. अठरा विश्व दारिद्र्य जगण्याचं साधन म्हणजे मोहाची दारू निर्माण करणं, ते विक्री करणं, त्यावर पावसाळ्यासारख्या दिवसामध्ये दुसरं गुजराण करण्याचं, जगण्याचं दुसरं काहीही साधन नाही. अशा ठिकाणी एका बाळाचा जन्म झाला की पाळणा नाही, घराला छत नाही, कारण घरच नाही, झोपडी पावसात गळणारी. अशा झोपडीमध्ये ज्या बाळाला पाजायला दूध नाही त्या बाळाला रडायला लागल्यानंतर मोहाचे दारूचे थेंब पाजायची जी माऊली, आणि मग ते दारूचे थेंब पाजल्यानंतर ते बाळ झोपलं जायचं. किती दारिद्र्य असेल, किती गरिबी असेल, अंगावर कपडा नाही, घराला छत, घर नाहीच नाही, गावाच्या गाव कुसाबाहेरच्या झोपड्या. आणि अशा ठिकाणचा मुलगा, मला अभ्यास करायचा आहे, मला अभ्यास करायचा आहे. घरी दारू प्यायला येणारी माणसं त्याला खाण्यासाठी काहीतरी आणायला सांगायचे आणि तो म्हणायचा मला अभ्यास करायचा आहे. एक गिराईक म्हटलं, तू कलेक्टर होणार आहे का? त्याची आई म्हणते, होईल माझा पोरगा कधी कलेक्टर होईल. आणि तोच राजेंद्र भाडोन भारुड नावाचा आदिवासी कलेक्टर I A S officer झाला. मनामध्ये जिद्द असली काहीही घडू शकत, काहीही घडू शकतं. तुम्ही आता म्हणाल पाऊस पडणार, शंभर टक्के पडणारच. पॉझिटिव्ह थिंकिंग जर असेल, डॉक्टर सांगतात, शास्त्रज्ञ सांगतात, वाईट विचार केला तर शरीरामध्ये तशी जे स्राव स्रावतात. माझा शब्द, मी काय विज्ञानचा गुरुजी नाही, त्यामुळे मला ऍक्च्युली ते शब्द वापरता येणार नाही. तसेच स्राव स्रावतात आणि त्याचा वाईट विचाराचा आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतो आणि चांगला विचार केला तर चांगला परिणाम होतो. मनाने जर ठरवलं तर दगड फोड्याचा पोरगा कलेक्टर होतो. रस्त्याकडेला वडार तिची आई दगड फोडत असते. उन्हाचे दिवस असतात, कडक ऊन असतं, बाळ असंच कमी सावली असलेल्या झाडाखाली झोपवलेलं असतं, खडीमध्ये झोपवलेलं असतं आणि ते बाळ रडतं. मायेच्या ममतेनं आई दूध पाजायला जाते, येते, बोलते, गाढवे बसले, काम कोण करायचं, तुझा बाप करायचं का? तेच पोरग बालाजी मंडुळे I S officer. गरिबी गरिबी काय असते? आपल्याकडे गरिबी नाही आहे. गरिबी काय असते की जी तांबडी चटणी सुद्धा कालवणात वापरायला मिळत नाही त्याला गरिबी म्हणायचं. घालायला कापड नाही त्याला गरिबी म्हणायचं. आतापर्यंत गाव होतं, भावकी होती, आई होतं, वडील होतं, थोरली कोणतरी गावातल्या माणसांची भीती होती. अकरावीला गेल्यावर hello, hi, how are you, where are you, मी आलो, मी इथं आहे, मी तिथं आहे. अजिबात असलं चूक करू नका. मनापासून मन लावून शिका. प्रत्येकाजवळ एक वेगळं कौशल्य आहे, प्रत्येकाजवळ वेगळं कौशल्य आहे. जगामध्ये प्रत्येक जण यशस्वी होऊ शकतो. प्रत्येक, कारण आपली प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता वेगळी आहे, त्यामुळं प्रत्येक जण यशस्वी होऊ शकतो. जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर गरिबी हा मुद्दा अजिबात नाही. आपलं मानसिकता, मन खंबीर पाहिजे आणि संगत चांगली पाहिजे. गोष्ट सांगणारा आणि गोष्ट ऐकणारा या दोघांना गरज असावी लागते, तरच ते भूक लागली तर अन्नाची चव लागते हो. भूक नसल्यावर मग हे तिखटच आहे, आळणीच आहे, म्हणजे असं राहतं. जेव्हा शिवाजी महाराजांनी सोळाशे पासष्ट साली तह केला, तेवीस किल्ले चार लक्ष होनांचा प्रदेश दिल्लीच्या मुघल बादशाला द्यावा लागला आणि आग्रा भेट हा एक मुद्दा होता. आग्र्याहून परत येताना साधूच्या वेशामध्ये शिवाजी महाराज येतो.
आणि एका ठिकाणी एका म्हातारीच्या घरी गेले ते. मग म्हातारीनं, आता साधू आहे म्हणजे त्याला शुद्ध सात्विक पाहिजे ना, वरण आणि भात केला. शिवाजी महाराज संभाजी राजे आग्र्यातच होते, शिवाजी महाराज फक्त आले होते. बाळांनो ऐका, संभाजीराजे आग्र्यात होते आणि शिवाजी राजे साधूच्या वेशामध्ये आले होते. त्या म्हातारीने स्वयंपाक केला होता, वरण आणि भात. ते विचारत होते, म्हातारीनं भातावर वरण ओतलं. आता भातावर वरण ओतल्यानंतर बघा आपण काय करतो, त्याला जरा काय करतो, डबरा पाडतो, आळं करतो, खड्डा पाडतो, कारण ते वरण थांबलं पाहिजे ना. तसं राजांनी केलं नाही, ते विचारातच होते आणि ते वरण पसरलं ताटावर, भातावर खाली आलं. त्यावेळी म्हातारी म्हटली, बाबा तू पण शिवाजी महाराजांसारखाच आहेस का काय? राजाने चमकले राजे, मावशी काय झालं हो? अरे त्या मेल्या दिल्लीच्या मुघल बादशानं शिवाजी राजांचं तेवीस किल्ले चार लक्ष वनांचा प्रदेश काढला घेतला. तसं तू पण हे सगळं घा वरण घालवलंस. शिवाजी राजांनी जसं दिल्लीच्या मुघल बादशाला दिलं तसं. राजे काहीही बोलले नाही. त्यानंतर सतत चार वर्ष नंतर सोळाशे पासष्ट सहासष्ट सालची घटना आहे. सोळाशे सहासष्ट ते सत्तरच्या दरम्यान मला वाटत नाही की कुठलंही युद्ध वगैरे काय झालेलं, माझ्या झालं असेल कदाचित. त्यानंतर मात्र सोळाशे सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान तीनशे किल्ले झाले. पहिले होते सत्तावीस, सत्तावीस पैकी तेवीस किल्ले मुघलांना दिले होते, चारच किल्ले राहिले होते आणि एक लक्ष होण्याचा प्रदेश. यामधनं काय बोध घ्यायचा आहे की बाबा आपलं ध्येयच आपल्या समोर पाहिजे. ध्येय वय किती होत? सोळाशे तीस ते सोळाशे पंचेचाळीस तुमच्याच वयाचे होते, पंधरा सोळा वर्षाचे शिवाजीराजे. आग्र्याहून येतानाच राजे सुटून गेले, म्हणजे कुठंतरी ते सापडतील, पण राजांनी वेश बदलला होता. मग वेगवेगळ्या ठिकाणी चौक्या होत्या, चौक्या लावल्या होत्या. तर एका चौकीमधनं जात असताना आपण ही किती हुशार आहोत, धुरंधर आहोत याची चुणूक राजांनी ज्या चौकीत तिथं त्यांना अडवलं गेलं, त्यामध्ये एक मोठा डेरा घेतला राजांनी. त्यामध्ये डेरा भरून दही होतं आणि दहीमध्ये मेणाची गोळी होती आणि त्या मेणाच्या गोळीमध्ये चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं, तुला दही देणारा शिवाजी.
असे होते शिवाजीराजे. म्हणजे सातत्यानं आपण विचारात पाहिजे, चांगलं सकारात्मक विचार ठेवा, तुम्हाला कुणीही अडवू शकणार नाही. नोकरीच्या मागे लागू नका, नोकऱ्या तुमच्या मागे लागतील. व्यवसाय करा, नोकरी द्या म्हणून माणसं मागे लागतील. जिद्द ठेवा. दहा गुंठे जमीन असेल तर तुम्ही चार कप्पे केले तर चाळीस गुंठे जमीन माती विना शेती. किती प्रचंड कल्पना आहे. आपण त्या खोलापर्यंत गेलं पाहिजे आणि खोलापर्यंत तुम्ही जावं जाल. कसं आहे, पावसाळ्याचे दिवस सुरू होतात पाटील साहेब, आणि शेतकऱ्याला चावल लागतात, आपणाला पेरलं पाहिजे. लय पाऊस पडेपर्यंत शेतकरी वाट बघत नाही, हवा बदलली की पेरायला सुरुवात करतो. मग त्याला माहित असतं पेरलेलं सगळं उगवत नाही, पण पेरायचं तर तो थांबत नाही. तसं आम्ही गुरुजन सातत्यानं पेरणी करत राहतो. पेरलेलं कमी जास्त उगवल पण उगवत. आणि गुरुजींनी पेरलं, शेतकऱ्यानं पेरलेलं आठ दहा दिवसानं उसासारखं पंधरा दिवसानं उगवतं, पण गुरुजींनी पेरलेलं दहा बारा वर्षांनी उगवत. बरोबर आहे ना? आता हे दहा वर्षांनी उगवतंय, बारावी झालेलं बारा वर्षांनी उगवत. गुरुजीचं महत्व इथं आहे. गुरुजींनी जे दिलंय पहिलीपासून दहावी पर्यंत आणि इथून पुढं ज्या विभागात तुम्ही जाल, अभ्यासपूर्वक विभाग निवडा आणि मिळालेल्या संधीचं सोनं करा. मार्क इतकी पडतात बघा पाटील साहेब. ए तुला किती मार्क पडले होती मागच्या वर्षी? हा हा किती टक्के? सत्तावन्न. माझ्याच वर्गात आहेस. हा, इकडं कोण आहे का? अरे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडतात विद्यार्थ्यांना, अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडतात. माझी दोन वर्षाची तेवढी मार्क होती. मग मला अठ्ठावन्न टक्के मार्क होती दहावीला. मला येतंय ना चांगलं बोलायला? या माग मेहनत आहे, not a joke. हा, एकोणीसशे त्रेसष्ट सालची सुद्धा विद्याभ्यास माझ्या जवळ आहे. माझ्या जन्मापूर्वीची पुस्तकं सुद्धा माझ्याजवळ आहे. माहुलीचे पांडुरंग विठ्ठल कुंभार नावाचे गुरुजी होते, त्यांनी मला देवीपिंडी शाळेत असताना पुस्तकं दिली. गुरुजी ही पुस्तकं घ्या, ही आपण काही निर्लेखन केलेले आहेत, आमचा शब्द प्रशासकीय शब्द, यात तुम्ही भर घाला आणि असंच वाढू द्या. माझी स्वतःच वाचनालय झाले, वाढत चालले आणि त्यामुळे हे आपण बोलू शकतो. लक्षात आलं? संग्रह करा, चिंतन करा, चिंता करू नका. बाळमित्रांनो, चिता ही मृत शरीराला जाळते, चिंता ही जिवंत शरीराला जाळते.
चिंतन करा, तुम्ही भक्कम व्हाल, मजबूत व्हाल. आणि संयम ठेवा, शांत डोकं, संयम ठेवा. आयुष्यात जर संयम ठेवला ना तुम्ही कधीही अयशस्वी होणार नाही, यशस्वीच व्हाल. दहावी नापास, बारावी नापास, I A S officer झालेले आहे. आम्ही काटावपास तरी एम ए बी एड झाले असं आहे. त्यामुळं लय मार्क पडली त्याचं काय चांगलं होईल याची गॅरंटी नसते. कमी मार्क पडणाऱ्याचं सुद्धा चांगलं होतं, म्हणजे जास्त मार्क पडतील त्याचं काही वाईट होतं असं मला म्हणायचं नाही, अजिबात म्हणायचं नाही. त्यानं ते सातत्य ठेवा आणि कमी मार्क आहे त्यानं अधिक कसं मिळेल, अधिक मार्क कसे मिळतील याकडे सातत्य ठेवायचं. आपणा सर्वांना शुभेच्छा. भाषणं केलेल्या सगळ्या पोरांनी शुभेच्छा. आणि सगळ्यांना मी एक एक माझं भाषणाचं पुस्तक बक्षीस देईन. मला खास आवडलं बरं, खरंच आवडलं. माझ्या आवडीचा विषय आहे. मुलांनी बोललं पाहिजे, गायलं पाहिजे. मला बऱ्यापैकी वाद्य येतं, तो जातीचा गुण असला विषय वेगळा, पण गायला येतं. सांग, ठीक आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या शाळेतील सर्व शिक्षक, या संस्थेला एखादा शब्द अनावतपणे माझ्याकडून गेला असेल, माफ करा. धन्यवाद.